नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग सत्तेचाळीस. मागच्या भागात आपण बघितले होते. अगं मॉम, सांगणारच होती मी तुला, पण मलाही वाटलं नाही अमेय मला प्रपोज करेल. मला तर वाटायचं की माझं त्याच्यावर वन साईड प्रेम आहे, म्हणून मी तुला सांगितले नाही, रिद्धी म्हणाली. आता कळले ना? हो मॉम, पण तुला राग नाही ना आला माझा? नाही, पण त्याचं खरंच प्रेम आहे ना तुझ्यावर? पुढे जाऊन तुला त्रास व्हायला नको एवढेच, मंजिरी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाली. हो मॉम, खरंच प्रेम आहे त्याचं माझ्यावर, रिद्धी म्हणाली. आता बघूया पुढे. कितीतरी दिवसांनी आज रिद्धी आणि अमेय भेटले होते. ती दुपारी काहीतरी कारण सांगून ऑफिसमधून निघाली होती. अमेयची आई गावाला गेल्यामुळे त्याने तिला घरीच बोलवले होते. रिद्धी, तू खरंच लग्न करणार आहेस त्या अभिमन्यूसोबत? अमेय तिच्या केसांना कुरवाळत म्हणाला. दोघेही त्याच्या बेडरूममध्ये बेडवर शांतपणे पडले होते. रिद्धी त्याच्या छातीवर आपली मान ठेवून होती. हम्म, रिद्धी म्हणाली. मला विसरणार तू? तर काय, विसरावंच लागेल, नाहीतर त्याच्याशी विश्वासघात केल्यासारखं होईल ना, रिद्धी म्हणाली. मी कसा जगणार तुझ्याशिवाय, जरा माझाही विचार कर, अमेय म्हणाला. मी महिन्यातून एकदा तुला भेटायला येईल, मग तर चालेल? फक्त एकदा, निदान आठवड्यातून एकदा तरी जमेल तर बघ ना. नाही, आठवड्यातून एकदा कसं शक्य आहे? ती अमेयच्या छातीवर आपलं डोकं घासत म्हणाली. मग निदान पंधरा दिवसातून एकदा तरी ला जमेल? अमेय तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तुला काहीच फरक पडत नाही ना मी कुणाशी लग्न केले तरी? रिद्धी त्याच्याकडे आता रागाने पाहत म्हणाली. आता तुला तो आवडला त्यात मी तरी काय करू? अमेय चेहरा कसानुसा करत म्हणाला. मी मारेन हा अमेय तुला आता. रिद्धी अमेयला उशीने मारत म्हणाली. अगं लागतंय मला, थांब रिद्धी, अमेय तिचा हात धरत बोलला. ती आता त्याला हाताने मारू लागली. एवढी नाजूक उशी लागते ना तुला, घे मग आता. दिसतेस एवढी नाजूक आणि हात किती लागतो ग तुझा. अमेयने तिचा हात हातात धरला. तर काय, कराटे शिकले मी, रिद्धी फुशारकी मारत म्हणाली. मग त्याचे सगळे प्रयोग या गरीब बिचाऱ्या डॉक्टरवर करणार आहेस वाटतं. तू गरीब आणि बिचारा कुठल्या अँगलने? गरीब नाही तर काय? अमेय आता जरा नाराजीने बोलत होता. अमेय, असं पॅनिक होऊ नकोस. आणि मी श्रीमंती पाहून प्रेम नाही केलंय, माणूस बघून केलंय. तेवढंच पुरेसं आहे माझ्यासाठी. तुला जर खरंच नसेल लग्न करायचं माझ्याशी तर तसं सांग, पण उगाच माझ्या अमेयला कुणी गरीब बोललेलं नाही आवडणार मला, रिद्धी वैतागत बोलली. किती प्रेम करतेस ग माझ्यावर, तो तिला आपल्या जवळ ओढून घेत म्हणाला. पण तुझं मुळीच प्रेम नाही माझ्यावर, ती लटक्या रागाने म्हणाली. खरंच तुला असं वाटतं? राणी, माझ्या डोळ्यात बघ, तुला काहीच दिसत नाही, तो तिची हनुवटी वर उचलत म्हणाला.
मग का अशी टाळाटाळ करतोयस लग्नाला? माझे डॅड माझं लग्न दुसऱ्याशी लावून देतील, मग काय करणार आहेस? टाळाटाळ नाही गं राणी, पण माझ्या काही अडचणीत आहे ना राजा. आणि तू खरंच लग्न करणार आहेस डॅडच्या म्हणण्याने? मला कळतात रे तुझ्या अडचणी, पण तो अभिमन्यू, त्याला कसं टाळू तेच कळत नाही. त्याला खरं सांगून टाकलं तर तो लगेच डॅडला सांगेल आणि त्यांना इतर कुणाकडून कळलेलं मला अजिबात चालणार नाही. इकडे आड आणि तिकडे विहीर असं झालंय माझं. काय करावे आता कळत नाही. अमेय वैतागत म्हणाला. हे बघ, तू असा पॅनिक होऊ नकोस, काही ना काही मार्ग निघेल यावर. ती त्याच्या डोळ्यात खोलवर बघत म्हणाली. दोघेही काही क्षण एकमेकांच्या डोळ्यात हरवले. अमेय, बराच उशीर झालाय, मला निघायला हवा आता. रिद्धी काही वेळाने भानावर येत म्हणाली. एवढी काय घाई आहे? किती दिवसांनी असा एकांत मिळालाय आपल्याला. असं वाटतंय तुला कुठेच जाऊ द्यायचे नाही, असेच मिठीत घेऊन राहावे. तो तिला जवळ ओढत मिठी घट्ट करत म्हणाला. त्यासाठीच तर तुला डॅडसोबत बोलायला सांगते. तेही डायरेक्ट नको बोलूस, आधी मी बोलणार आहे त्यांच्याशी, नंतर तू बोल. रिद्धी त्याच्या गालावर हात फिरवत बोलली. माझ्या बाबांनी मध्येच घोळ घालून ठेवलाय, तो तर आधी निस्तरू दे मला. कधी सुखाने जगू देतील कुणास ठाऊक. अमेय बोलताना रागाने लालबुंद झाला होता. होईल रे ठीक, तू नको त्रास करून घेऊ. कसा नाही सांग ना रिद्धी. यांनी आपल्या मर्जीने आयुष्य जगलं, कधी आम्हा दोघा भावा बहिणींचा विचारच केला नाही. आता आमचं आयुष्य जगायची वेळ आली तर त्यांची लुडबुड कशाला? माझ्या शिक्षणाचा खर्च त्यांनी केला म्हणून सत्ता चालते ना त्यांची. मी एक एक पैसा परत करणार आहे आणि सगळे संबंध तोडणार आहे त्यांच्याशी. एवढा टोकाचा विचार करू नकोस, तू आधी बोलून तर बघ त्यांच्याशी, काहीतरी मार्ग निघेल. तू नाही म्हटल्यावर जबरदस्ती थोडीच लग्न लावून देणार आहेत. तुला माहीत नाही त्यांचा स्वभाव कसा आहे. त्यांना आपलं खरं करायची सवय आहे. त्यांच्या याच स्वभावामुळे आम्हा तिघा मायलेकांना मायलेकांचं आयुष्य होरपळून निघालंय. स्वतःची मनमर्जी करत असतात. तरीही बोलून मॅटर सॉल्व्ह करायला हवा. नाहीच ऐकत असतील तर तू तुझ्या मनाने कर. मी जेवढा त्यांना ओळखतो मला वाटत नाही ते ऐकून घेतील. फार अहंकार भरला आहे त्यांच्यामध्ये. ठीक आहे, तू बोलशीलच त्यांच्याशी, बोलून निर्णय घे. तोपर्यंत मी हे डॅडच्या कानावर घालावे असं मला वाटतंय. असं म्हणतेस, पण माझी मनस्थिती नाही हे सध्या तुझ्या डॅडसोबत बोलण्याची. माझ्या वडिलांनी जो घोळ घातलाय त्याचंच टेन्शन येत आहे मला. अमेय काळजीने बोलत होता. पण कधी ना कधी फेस करावे लागणारच आहे. एकदा त्यांना कळले तर निदान माझ्या मागे लागलेली त्या अभिमन्यूची कटकट तरी बंद करतील. आणि मम्मा आणि आजी आहेच आपल्याकडून, त्यामुळे काळजी करायची काही कारण नाही. त्या दोघी करतील हँडल डॅडला कन्व्हिन्स. रिद्धी म्हणाली. ठीक आहे, तुला योग्य वाटते तसं कर. तुझी आई कधी येणार आहे?
येईल दोन दिवसात. रिद्धी, तू लग्नानंतर माझ्या आईला ॲडजस्ट करशील ना? आतापर्यंत फार दुःख सहन केलं आहे तिने. आता तिला जेवढे देता येईल तेवढे सुख द्यायचे आहे. बोलताना अमेयचा स्वर कातर झाला होता. अमेय, तुला माझ्यावर अजूनही विश्वास नाही? तुझ्यावर जीवापाड प्रेम करते, मग तुझ्या जिव्हाळ्याची माणसे माझी नाहीत का? त्यांना कसं अंतर देऊ मी? ती त्याचा हात आपल्या हातात गुंफत म्हणाली. तसं नाही गं, पण तू फार मोठ्या घरातली आहेस. माझ्या आईला आधीच टेन्शन आलंय. मोठ्या घरातली मुलगी आपल्या घरी कशी ॲडजस्ट करेल असं वाटतंय तिला. अमेय म्हणाला. तू सोबत आहेस ना, मग सगळंच बरोबर होईल. आणि तुझी आई माझ्या आईच्याच जागी असणार आहे. तू नको त्या गोष्टीची काळजी करून उगाच स्वतःला तास त्रास करून घेऊ नकोस. आणि आईलाही सांग, आणि आमच्या लाडक्या ननंदबाईंनाही. अजून घरातून परमिशन मिळायची आहे आणि तू तर सगळी नाती जोडून तयार झालीस. थिंक पॉझिटिव्ह, असा निगेटिव्ह विचार करू नकोस. आणि मी काहीही झालं तरी तुझ्याशीच लग्न करणार आहे. नाहीतर आयुष्यभर मी अव अविवाहित राहायला तयार आहे. रिद्धी म्हणाली. मी सुद्धा तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाची पत्नी म्हणून विचारही करू शकणार नाही. अमेय तिच्या कमरेला हाताने विळखा घालत म्हणाला. मी करूही देणार नाही, ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. दोघेही पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते आणि आता अमेय हळूहळू तिच्यावर झुकत होता. रिद्धीने आपले डोळे मिटून घेतले आणि दोघेही एकमेकांच्या ओठांचा आस्वाद घेण्यात गुंग झाले. रिद्धीने थोड्या वेळाने त्याला दूर ढकलले आणि ती पर्स उचलून जायला निघाली. अभी ना जाओ छोड़ के कि दिल अभी भरा नहीं, अमेय अगदी सुरात पण नाटकी आवाजात म्हणाला. अगर मैं रुक गई अभी तो जा ना पाऊंगी कभी, यही कहोगे तुम सदा कि दिल अभी नहीं भरा. रिद्धीही त्याला साथ देऊन गाऊ लागली. अमेय आपले हात पुन्हा समोर पसरले आणि रिद्धी धावत येऊन त्याच्या मिठीत शिरली. नको जाऊस ना राणी, तो अगदी रोमॅन्टिक आवाजात म्हणाला. अमेय, तुझा मा मूड काही ठीक दिसत नाही. विचार तरी काय आहे तुझा? बस प्यार करने का इरादा है, अमेय म्हणाला. पण आपल्याला कुठल्याही मर्यादा ओलांडायच्या नाहीत, ठरलंय ना आपलं? रिद्धी म्हणाली. ठाऊक आहे, पुन्हा पुन्हा का आठवण करून देतेस? आणि तुला काय वाटतं मी तुझ्या मर्जीविरुद्ध तुझ्यासोबत असं काही करणार आहे? तुझ्यावर तेवढा विश्वास आहे, पण आपलं तारुण्य, त्याचा काय भरोसा, म्हणून थोडी जपून पावले टाकते एवढंच. रिद्धी त्याला समजावणीच्या सुरात बोलत होती. तारुण्याची हौस भागवायला पूर्ण आयुष्य पडलं आहे, पण तुला स्वतःच्या नजरेत नाही पडू द्यायचं मला. तुझा मान तोच माझा मान, अमेय म्हणाला. तुझ्या याच स्वभावाच्या प्रेमात पडले मी.
तेवढ्यात रिद्धीचा फोन वाजायला लागला. अभिमन्यू कॉलिंग. अमेय तिच्याकडे बारीक डोळे करून बघू लागला. रिद्धीने नाखुशीनेच फोन उचलला. तो तिला परत भेटण्याबद्दल बोलत होता. तिने दोन मिनिटं बोलून फोन ठेवून दिला. काय म्हणत होता गं तो मजनू? भेटायचं म्हणत होता. त्याला पुन्हा पुन्हा कशाला भेटायचं आहे? कशाला म्हणजे त्याला जाणून घ्यायचं आहे माझ्याबद्दल. त्यासाठी त्याची सगळी धडपड चालली आहे. त्याची धडपड समजते मला, पण तुझं काय? तो लटक्या रागाने तिच्याकडे बघत म्हणाला. अरे डॅडमुळे भेटावं लागतं मला. एकतर तू त्यांना सांगायलाही तयार नाहीस आणि वर मलाच म्हणतोस. मी ना आज त्याला भेटले की सगळं खरं सांगणार आहे. पुढे जे व्हायचं ते होऊ दे. रिद्धी आता रागानेच बोलत होती. अगं तसं नव्हतं म्हणायचं मला, पण राग तर येणारच ना. रिद्धी, प्रेम करतो मी तुझ्यावर आणि माझ्या डोळ्यासमोर कोणी तुला भेटत असेल तर मला वाईट वाटणार नाही का? अमेय लहानसा चेहरा करून म्हणाला. कळतंय मला तुला नेमकं काय म्हणायचं आहे ते, पण माझाही नाईलाज आहे. मी दोन दिवस झाले त्याला भेटण्यासाठी टाळाटाळ करत आहे. असेच करत राहिली तर त्याला संशय येईल. त्यापेक्षा सरळ सांगून टाकते. रिद्धी त्याचा हात आपल्या हातात धरून त्याला समजावत होती, पण अमेय मात्र दुसऱ्याच विचारात दिसत होता. अरे कसला विचार करतोयस? काही नाही, आपल्या भविष्याचाच. दुसरा कुठला विचार करणार आहे? बरं तू निघ, तुला उशीर होतोय ना. तू ठीक आहेस ना अमेय? मला काय झालंय, मी अगदी ठीक आहे. ठीक आहे, मी निघते. रिद्धी जाताना त्याला हग करत म्हणाली. त्याने हसून तिला निरोप दिला. तिची गाडी स्टार्ट होईपर्यंत तो तिच्याकडे बघत होता. त्यानंतर अमेयने आपला फोन उचलला. रविवारला गावी येतोय. पुढून काहीतरी बोलणं झालं. कुठल्याही तयारीची आवश्यकता नाही. मला पुन्हा सर्वांशी, तुम्हा सर्वांशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. मी आल्यानंतर बोलू. ठीक आहे, मी फोन ठेवतोय. फोन कट करून त्याने तो बेडवर फेकून दिला आणि डोकं धरून तोही बेडवर बसला. तर आजचा भाग इथपर्यंतच. अमेयने कुणाला फोन केला असेल? त्याच्या वडिलांना का? तर कॉमेंट्स करून कळवा तुम्हाला काय वाटतंय ते. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.